मित्रांनो, सध्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा माहोल सुरूच आहे. बघता बघता चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलपर्यंत येऊन पोहोचली सुद्धा. टीम India कडे आशेने पाहणाऱ्या भारतीय फॅन्सच्या अपेक्षा पूर्ण करत आता टीम India ने डायरेक्ट फायनलमध्ये धडक पण मारली आहे. आता सांगता येणार नाही नक्की कोण जिंकेल, पण अंदाज तर नक्कीच आपण बांधू शकतो. तर जाणून घेऊया एका प्रेडिक्शनच्या चर्चेतून. आज आपल्यासोबत आहेत Cricket Experts Shrikant Jadhav sir आणि धीरज जाधव सर यांच्यासोबत.
मी श्रीकांत जाधव आणि माझ्याबरोबर धीरज आहे. आपण चॅम्पियन ट्रॉफीचा माहोल आहे आत्ता, क्रिकेटचा माहोल आहे सगळीकडे आत्ता आणि याच्यामध्ये आपण आता फायनलला पोचलो आहे. काय वाटते तुला, आपण आत्तापर्यंतचा आपला प्रवास जो होता तो कसा होता, काय होता?
चॅम्पियन्स ट्रॉफीच्या बाबतीत बोलायचं असेल तर नक्कीच भारतीय संघ हा बाकीच्या संघांपेक्षा बॅलन्स टीम आहे असं मला वाटतं. कारण आपण बघितलं की ज्या लीग मॅचेसमधून आपण आत्तापर्यंत फायनलला पोचलो, इन्क्लुडिंग सेमीफायनल, आपल्याकडे तेवढी स्ट्रेंथ आहे की भलेही टॉप ऑर्डर जरी आपण रोहित शर्मावर आपण डिपेंड करतो आहे, पण लोअर ऑर्डर आपली खूप स्ट्रॉंग झालेली आहे.
बरोबर, तेवढी स्ट्रॉंग आहे.
आणि कम्पेअर टू विकेटचं बघितलं तर पाकिस्तानमधल्या विकेट्स आणि दुबईच्या विकेटमध्ये फरक आहे.
फरक आहे, फरक आहे,
तर नक्कीच आपला संघ बाकीच्या संघांपेक्षा ऑन पेपर तरी स्ट्रॉंग आहे असं माझं मत आहे.
स्ट्रॉंग आहे असं. आणि त्यांनी प्रूव्ह पण केलं ना की सगळ्या प्रत्येक लीग मॅचमध्ये विकेट स्लो जरी असले तरीसुद्धा तेवढ्या टोटल स्कोअर करणं, चेस करताना किंवा टार्गेट करताना आपण आपल्या लोकांनी बॅटिंग इम्प्रूव्हमेंट पण केली आणि चांगली केली आहे.
केली आहे, बरोबर आहे.
बॉलर्सनी पण चांगलं त्यांचा पार्ट केला आहे.
म्हणजे कुठेही असं कुठल्याही स्टेजला असं वाटत नाही की आपण मॅच.
वाटत नाही की मॅचमधनं बाहेर जातो आहे किंवा काय, पण टीम वर्क जे आपण म्हणतो ते त्याप्रमाणे टीम वर्क होतच आहे.
हो हो, टीमवर्क होतच आहे आणि म्हणजे बॅलन्स आहे सिनियर आणि ज्युनियर्सचा.
सिनियर आणि ज्युनियर्स, बरोबर,
म्हणजे प्रत्येकजण आपापला रोल फुलफिल करतायत असं आत्ता म्हणजे सेमीफायनलपर्यंत दिसलेलं आहे.
आपलं फुलफिल करतो.
इम्पॉर्टंट आहे की जसं म्हणजे ह्यामध्ये मला असं वाटतं की आता फायनलमध्ये आहे, पण New Zealand चा संघ हा एकमेव असा संघ आहे की जो आपल्याला चांगली लढत देऊ शकतो.
चांगलं लढत देऊ शकतो. त्यांचं डिपार्टमेंट दोन्ही बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग चांगलं आहे. एस्पेशली ते फिल्डिंग खूप छान करतात. म्हणजे विराट कोहलीचा जो कॅच घेतला होता फिलिप्सनी, तर ते आउटस्टँडिंग फिल्डिंग करतात.
हो हो,
ग्राउंड फिल्डिंग पण, कॅचिंग पण त्यांचं आहे, तो त्यांचा प्लस पॉईंट आहे. पण मला वाटतं की आपण फेवरेट असू 9 मार्चची आपली जी फायनल असेल त्याला, पण इक्वल चान्स आहे मला वाटतं, 50-50% असेल,
नक्कीच. म्हणजे मला म्हणजे मी ही जी चॅम्पियन्स ट्रॉफी बघत आलो आहे तर मला ह्यामध्ये एकमेव संघ, जसं मी आधी पण बोललो की New Zealand हा एकमेव संघ असा आहे की जो आपल्याला बीट करू शकेल आणि त्याची कॅपॅसिटी आहे.
बीट करू शकतो.
सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाबरोबर जर तुम्ही बघितलं तर 36.2 ओव्हर्सपर्यंत ऑस्ट्रेलिया टॉपवर होती.
टॉपवरती होती, करेक्ट.
स्मिथचा तो शॉट स्टेप आउट झालेला आणि आऊट झाला.
आऊट झाला,
त्यानंतर 13 ओव्हर्स राहिल्या होत्या. त्या 13 ओव्हर्समध्ये कदाचित स्मिथ राहिला असता तर आपल्याला सेमीफायनल पण अवघड गेली असती.
अवघड गेले असते.
परंतु काही गोष्टी <clears throat> आपल्या संघाच्या फेवरमध्ये पण घडत आहेत असं मला दिसलं.
कॅप्टनशिप पण इम्पॉर्टंट वाटते. काही काही चेंजेस वगैरे जे आहेत, बॅट्समॅनप्रमाणे फील्ड लावणं किंवा बॉलिंग त्याप्रमाणे चेंजेस करणं, त्याचा पण पार्ट खूप महत्त्वाचा आहे की as a captain important role जेव्हा वन डेजमध्ये वगैरे आहे ना, हा इम्पॉर्टंट रोल असतो.
हो. नाही, नक्कीच आहे ना.
आणि ती तिथे ब्रेक झाली पार्टनरशिप आणि तिथे आपण मॅचमध्ये आलो, नाही तर तोपर्यंत असं वाटत होतं की आपण मॅचमध्ये नाही आहे म्हणून.
अगदी, अगदी बरोबर आहे. पण नक्कीच म्हणजे मला असं वाटतं की compare to other teams New Zealand अजूनही म्हणजे हायर मी त्यांना रेटिंग करेल फायनलमध्ये, Just because of fielding.
Other teams रेटिंग हाय करू शकतो आपण. Fielding त्यांचं स्ट्रॉंग पॉईंट, त्यांची बॅटिंग पण चांगले आहेत. रचिन रवींद्रन खाली तो कॅप्टन, तो पण स्पिन अटॅक चांगला करतो आहे. विल्यमसन फॉर्ममध्ये आहे, फिलिप्स आणि ते खाली पण रन्स करतात. त्यांच्या बॅटिंग पण क्लिक करतायत मोठे. मला वाटतं त्यातल्या यांनी तर 2 शंभर केलेत रचिन रवींद्रन.
Rachin रवींद्रनी, हो.
त्यामुळे बॅटिंग पार्ट त्यांचं चांगलं आहे आणि स्पिनर्स पण चांगले टाकतात आणि फिल्डिंग प्लस पॉईंट आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या दृष्टीने
आणि विलियमसन पण आता राईट टाईमला फॉर्ममध्ये आलेला आहे.
राईट टाईमला फॉर्ममध्ये आला आहे. मागच्या मॅचला त्यांनी 100 केलं आहे.
आणि आत्तापर्यंत आपण बघितलं तर म्हणजे ऑस्ट्रेलियाला आपण नंबर 1 धरत होतो.
धरत होतो आपण.
परंतु आता जशा म्हणजे काही महिन्यांमध्ये आपण बघितलं तर इंडियन टीम आणि ऑस्ट्रेलियन टीममध्ये इंडियन टीम ही नंबर 1ला आहे. जस्ट because of एक जे कॉम्बिनेशन आपण खेळतो आहे. ऑफकोर्स बाकीच्या टीम्समध्ये नवीन खेळाडू भरपूर आलेले आहेत.
भरपूर आलेले आहेत.
पण आपल्यामध्ये जर पाहिलं तर रोहित शर्मा आहे, हार्दिक पांड्या आहे, असे काही प्लेयर्स आहेत.
मला वाटतं आपण आहे ना, वर्ल्ड कपची जी फायनल खेळलो तेव्हापासून ते कॉम्बिनेशन आहे.
कॉम्बिनेशन आलेलं आहे.
T20ला पण साधारणतः काही प्लेयर्स, ज्युनियर प्लेयर्स खेळले, पण ते कॉम्बिनेशन आणि तेच आता चॅम्पियन ट्रॉफीला दिसतंय की ते कॉम्बिनेशनमुळे बऱ्यापैकी आपण त्या बाकीच्या टीमला आपण
बरोबर, बरोबर.
परफॉर्म चांगला करू शकतोय. ते कॉम्बिनेशन इम्पॉर्टंट असतं या मॅचेस.
नाही, नक्कीच. कॉम्बिनेशन नक्कीच इम्पॉर्टंट राहील. परंतु दुबईची सर विकेट पण तेवढीच की रोल प्ले करेल.
की रोल आहे. म्हणजे तिथे बॉल बॅटीत येत नाही आहे, तुम्हाला थांबून प्लेसिंग करून तुम्हाला रन्स करायला लागतात.
येत नाही आहे. हो, हो.
बॉलप्रमाणे खेळून तुम्हाला रन्स करायला लागतील, डायरेक्ट जाऊन हिटिंग करता येत नाही आहे.
नाही येत, नाही येत.
त्यामुळे इम्पॉर्टंट आहे बॅटिंग. बॅटिंगमध्ये आपल्याला मला वाटतं की रोहित शर्माला जसं आपण म्हणतो की तो पहिले 10 ओव्हरीत चांगला स्टार्ट करून देतो, पण नंतरचा जो रोल आहे की म्हणजे शुभमन गिल करतोय, कोहली पण फॉर्ममध्ये आला आहे, खाली राहुलनी पण रन्स केले आहेत, हार्दिक पण करतो. हार्दिकने मला वाटतं दोन्ही तिन्ही मॅचमध्ये फिनिशिंगचं चांगलं काम केलं आहे.
केलेलं आहे, केलेलं आहे. हो, हो.
त्यामुळे बॅटिंगला आपल्याला हे लोक प्लस पॉईंट आपल्याला करून देतील ते.
सर, T20मुळे पण आपल्या बॅट्समनचा अप्रोच खूप बदललेला आहे.
बदललेलं आहे.
इवन वन डे जरी असलं, म्हणजे हार्दिक पंड्या आपण बघतोय, हार्दिक पंड्या त्याचा स्ट्राईक रेट हे ऑलमोस्ट 100+ आहे आणि तेच आपल्याला वन डेमध्ये त्याचा फायदा होतो आहे.
वन डे जरी असले तरी 100+ आहे होतोय. आणि बऱ्याच वेळेला त्यांना बॅटिंग अशा सिच्युएशनमध्ये येते की शेवटचे 15 ओव्हर्स, 20 ओव्हर किंवा 10 ओव्हर राहिल्यात आणि त्यावेळेला त्या T20च्या ॲप्रोचप्रमाणे ते रन्स वाढवून हे करू शकतात.
होतं ना, हो. आणि रोहित शर्मा आहे, म्हणजे आता रोहित शर्मावर खूप काही बोललं जातं आहे सध्या, परंतु मला असं वाटतं की तो एक कॅप्टन आणि एक अनुभवी खेळाडू म्हणून त्याचा नक्कीच फायदा होईल.
बोललं जातं आहे खूप. अनुभवी खेळाडू म्हणून टीममध्ये फायदा होईलच त्याचा.
पण
बॉलिंगमध्ये आपल्याला काय वाटतं, आपले आपले बॉलिंगमध्ये आपण सॅमी तर चांगली टाकतोय, मला वाटतं स्पिनर्स सगळेच आणि ह्या एस्पेशली दुबईला जे स्लो विकेट आहे तिथे आपले चारही स्पिनर जे खेळवलेत त्यांनी, ते खूप चांगला डिसिजन आहे. आणि मला वाटतं की आपण जर जिंकलो, बॅट्समन तर करतीलच, पण आपण जर जिंकलो तर हे स्पिनर्स आपल्याला मॅच जिंकून देतील.
देतील, देतील.
एवढं चांगला स्पिनर्स आता खेळत आहेत ते.
नाही, म्हणजे स्पिनर्स तर आहे सर. म्हणजे तुम्ही बघा, कुलदीप यादव चांगली करायला लागलेला आहे बॉलिंग आणि चक्रवर्ती एक मला म्हणजे तो एक मी म्हणेल he is a good find, एक गुड प्रॉस्पेक्ट फ्युचरच्या दृष्टीने
चक्रवर्ती विकेट टेकिंग आहे, good good fine बस. तो आतापर्यंत T20 फॉर्मॅटमध्येच खेळला, पण वन डेला पण त्यांनी चांगलं केलं आहे, चांगली बॉलिंग केलं आहे,
खेळत आलेला आहे. पण हाच म्हणजे चक्रवर्तीच्या रूपाने पण आपल्याला एक चांगला wicket taking ball आणि तो खूप अनप्रेडिक्टेबल आहे बाकीच्या टीमसाठी आणि तो एक की रोल प्ले करेल आता फायनलला पण.
चांगला wicket taking bowler अनप्रेडिक्टेबल बाकी टीमसाठी. फायनलला सुद्धा तो की रोल.
त्यामुळे एकंदरीत आपण जरी स्ट्रॉंग पॉईंट, म्हणजे आपण जरी ऑन पेपर आत्ता नंबर 1 दिसतोय, पण दुबईचं विकेट असं आहे की जर पहिल्या इनिंगमध्ये आपण म्हणजे कोणी
येस, कोणी पहिल्या इनिंगला जर रन्स कमी झाल्या तर त्यांना टफ जाईल.
टफ जाईल, टफ जाईल. कारण आपण बघितलं असे New Zealand ची जी मॅच झाली आपली, तर त्यामध्ये पण त्यांचे काही 20 ते 30 रन कमी पडले आणि त्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हान्टेज मिळाला.
हो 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 ॲडव्हान्टेज मिळाला, कारण बॉलिंग चांगली टाकली आणि ती त्या स्पिनर्सने आपल्या रिस्ट्रिक्ट केलं ना त्यांना, त्याच्यामुळे आपण बरोबर ते 30-35 रन्सने आपण ते जिंकलो मॅच.
हो, बरोबर. पण मला नक्कीच वाटतं, म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफी वन डेचा फॉर्मॅट आहे, पण त्यामध्ये जो अप्रोच झालेला आहे तो कुठे ना कुठे T20चा पण आला आहे सर.
फॉर्मॅट आहे T20चा आहेच, त्याचा इफेक्ट आहेच.
आधी असा नव्हता.
अगदी अगदी अगदी. त्याचं विकेट मी तर म्हणतो टेस्ट मॅचला पण पडला आहे, पण वन डेला तर झालाच आहे. पण तो म्हणजे सिच्युएशन चेंज कशा होतात T20पेक्षा आता वन डेला पण आता ते व्हायला लागले की ते T20च्या फॉर्मॅटमध्ये बऱ्यापैकी यायला लागले.
हो हो हो
पहिले काही मिडल ऑर्डर बॅटिंग करतात 30 ओव्हरपर्यंत सिंगल डबल सिंगल डबल, पण लास्ट 20 ओव्हर्समध्ये T20च्या फॉर्मॅटमध्ये सगळे रन्स, त्यामुळे टोटल स्कोअर चांगला होतो.
येतो.
फक्त दुबईमध्ये थोडंसं स्लो विकेट असल्यामुळे तेवढ्या 300 रन्स वगैरे नाही होणार, पण मला वाटतं 275 280 runs winning total असणार.
हां, 280 290 माझ्या मते राहील.
कुठल्याही टीमनी जी पहिली बॅटिंग केली तर त्यांना ते जिंकू शकतील.
हो. नाही, म्हणून जसं बोललो की सेमीफायनल ऑस्ट्रेलिया स्मिथ जेव्हा आऊट झाला तेव्हा सर 13 ओव्हर होत्या आणि स्मिथ ऑलमोस्ट 60-70वर काहीतरी होता माझ्या माहिती.
13 ओव्हर होते, बॅटिंग करत 67वर
म्हणजे कदाचित तो राहिला असता आणि अजून रन्स झाले असते तर आपल्याला
एका बाजूने इवन मॅक्सवेल लगेच आऊट झाला
मॅक्सवेल आऊट झाला. हो. तर हे जे काही पॉईंट्स जे आपल्या फेवरमध्ये घडत आहेत ते पण
आपल्या फेवरमध्ये. त्याचा पण अभ्यास करत असतील म्हणा, हे टीम मॅनेजमेंट या गोष्टीचा करत असणार की कुठल्या सिच्युएशनमध्ये काय चेंज झालं की त्यामुळे मॅच आपण हे केली.
हो, नक्कीच, नक्कीच.
एक गोष्ट आहे की पॅनिक नाही होत शेवटपर्यंत. सर्व कॅप्टन आणि प्लेयर्स वगैरे पण एक विकेट मिळाली की परत मॅचमध्ये येऊ शकतं. हा अप्रोच जो आहे आताच्या ह्या नवीन फॉर्मॅटमध्ये तो चांगला आहे आणि क्रिकेटच्या दृष्टीने त्या गोष्टी चांगल्या आहेत.
हो, नक्कीच, नक्कीच. आणि जशी इंडियन टीम आता सध्या खेळती आहे, एक आपण म्हणतो की वर्ल्ड चॅम्पियन आहे आणि ते डिझर्व करतात पण सर.
डिझर्व करतोय,
कारण डेफिनेटली नंबर 1 to 15 म्हणजे असे सगळे प्लेयर्स आहेत. इव्हन नवीन प्लेयर्सला पण जे चान्स मिळतात सध्या ते कॅपिटलाइज करतायत.
कॅपिटलाइज करतायत.
आणि आता जे क्रिकेट कल्चर सगळीकडे रुजतंय की सिनियर ज्युनियर्सचं कॉम्बिनेशन घेऊन चाललेलो आहे आणि त्यात आपली टीम अशी आहे की जे
बरोबर, नवीन नवीन मुलं तयार पण होतील सिनियर्सच्या बरोबर त्या गोष्टी.
हो. तर त्यामुळे नक्कीच मला वाटतं फायनलमध्ये आपला अपर हँड राहील.
अप्पल हा
पण तरी पण मी परत हे सांगेल की New Zealand चं हे एक अशी ती हां, टीम आहे की जी कॅपॅसिटी लागते आपल्याला बीट करायला आणि त्यांनी आपल्याला तसे इन प्रिव्हियस ICC टुर्नामेंटला त्यांनी तसे रिझल्ट प्रोड्यूस केलेले आहेत आपल्या अगेन्स्ट.
टीम आहे, कॅपॅसिटी बीट करू शकतो. टुर्नामेंट्समध्ये रिझल्ट दिलेले केलेले केलेले.
त्यामुळे प्रेशर कुठे ना कुठे हे आपल्यावर नक्कीच राहील.
हां, अंडर एस्टिमेट करून चालणार नाही कुठल्याच टीमला, एस्पेशली New Zealand तर कधी बाउन्स बॅक होऊ शकतं.
हो. कधी करतात ते, कारण त्यांची स्ट्रेंथ आहे सर, फिटनेस आहे, त्यांची स्ट्रेंथ आहे की ते म्हणजे ती एकमेव टीम मी अशी बघितली की तिथून जास्ती एक्सपेक्टेशन्स कधीच झाली नाही.
कधी कधी फिटनेस आहे, फिटनेस कधीच झालेलं नाही.
म्हणजे भारतीय आपली टीम आहे, आपली आपली टीम ज्याच्याकडून सगळ्या जगाचंच एक्सपेक्टेशन्स असतं.
लक्ष असतं, लक्ष असतं आणि एक्सपेक्टेशन असतं.
इव्हन चॅम्पियन्स ट्रॉफीला पण कोणी प्रेडिक्ट कदाचित केलं नसेल की India New Zealand फायनलला येतील.
फायनल होईल, बरोबर बरोबर.
ऑस्ट्रेलिया आहे, साऊथ आफ्रिका आहे.
वाटलं होतं साऊथ आफ्रिका परफॉर्मन्स चांगला केलं होतं त्यांनी, चांगले खेळले ते,
साऊथ आफ्रिका पण लास्ट सेमीफायनल चांगली खेळली अगेन्स्ट. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्यामध्ये आपल्याला असं वाटतं की India फायनल जिंकेल.
जिंकेल.
पण तरी पण म्हणजे New Zealand आपल्याला चांगली लढत देईल आणि
हां, म्हणजे वन सायडेड वगैरे मॅच नाही होणार, चांगली मॅच होईल.
हो.
चॅम्पियन ट्रॉफीची यावर्षीची फायनल नक्कीच स्मरणात राहील अशी होईल असं मला सुद्धा वाटतं.
नक्कीच सर, नक्कीच.
ठीक आहे.